विचारांचे व्यासपीठ असलेले News life Chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजयराव महाडिक, आपल्या या मतदारसंघाचे अत्यंत लोकप्रिय, धडाडीचे आणि कार्यसम्राट आमदार शिवाजीराव पाटील, प्रकाश आवाडे, अमरजी महाडिक, धर्मअण्णा पाटील, संजय बाबा घाडगे, महेशजी जाधव, अमरीशजी घाडगे, राधाजी पाटील, विजयजी जाधव, राजवर्धनजी नाईक, शिवाजी बुवा, स्वातीताई कोरी, डॉक्टर आनंद गुरव, भिकाजी जाधव, रवीश पाटील, मेघराजजी जाधव. त्याचप्रमाणे या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चंदगडचे आपले उमेदवार श्री सुनील कनेकर, आजऱ्याचे आपले उमेदवार श्री अशोक चारोटी आणि आपले गडहिंग्लजचे उमेदवार गंगाधर हिरेमठ, या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की चंदगडमध्ये या ठिकाणी आपल्यामध्ये मी पुन्हा एकदा आलोय. आणि आज खरं तर आपण या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्रित झालो. आपल्याला माहिती आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एका मताचा अधिकार मिळाला. टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानीला एकच मत देता येतं आणि तुम्हाला आणि आम्हाला एकच मत देता येतं. अशा प्रकारची लोकशाही आपल्या देशामध्ये आज रूढ झाली आणि या लोकशाहीने आपल्यावर एक जबाबदारी देखील टाकली. आपण लोकसभेमध्ये मतदान करून देश कोणी चालवावा असे प्रधानमंत्री निवडतो, विधानसभेमध्ये मतदान करून राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल याचा निर्णय आपण करतो आणि त्याचवेळी नगरपालिकेमध्ये मतदान करून आपल्या शहराचा कारभार कोण चालवेल याचा निर्णय आपण करत असतो. बंधू भगिनींनो, या लोकशाहीने एक मूलभूत जे परिवर्तन केलं ते असं केलं की यापूर्वी जेव्हा राजेशाही होती तेव्हा राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा.
राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा व्हायचा, पण आता लोकशाहीमध्ये राणीच्या पोटातून राजा जन्माला येत नाही, मताच्या पेटीतून राजा जन्माला येतो. आपण ज्याला जन्म घालतो तोच आपला राज्यकारभार चालवतो. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये 5 वर्षाकरता आपण या ठिकाणी आपलं भाग्य कोणाच्या तरी हातात देत असतो. आणि म्हणूनच मी आपल्याला विनंती करण्याकरता आलोय. Chandgad असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, हा सगळा आपल्या महाराष्ट्राचा सीमावर्ती भाग आहे. हा सीमावर्ती भाग असला तरी महाराष्ट्राचं प्रवेशद्वार देखील हेच आहे. आणि म्हणून या सगळ्या भागामध्ये योग्य विकास झाला पाहिजे या दृष्टीनं ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आपण बघा, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर सातत्याने एक भावना होती की आपला महाराष्ट्र आणि आपला देश हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो. गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास, हे खरंही होतं. पण 60-65 वर्ष आपण गावाच्या विकासाकडे तर लक्ष देत होतो, पण त्याच वेळी शहरांमध्येही लोक राहतात याचा आपल्या राज्यकर्त्यांना कुठेतरी विसर पडला होता. आणि म्हणून 60-65 वर्ष केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार कोणत्याही योजना या शहरांकरता तयार करत नव्हतं. एकीकडे शिक्षण, आरोग्य, रोजगार, अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या मूलभूत गरजांकरता लोक गावांकडनं शहरांकडे चालले होते, पण त्या शहरांचं नियोजन होत नव्हतं. लोक शहरामध्ये गेले, राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची समस्या तयार झाली, त्या ठिकाणी नाल्यातनं गटारी वाहू लागली, नाल्यातनं मैला वाहू लागला, त्यातनं दुर्गंधी, त्यातनं रोगराई ही पसरायला लागली. तेच पाणी आपल्या विहिरींमध्ये, आपल्या नाल्यांमध्ये, आपल्या ओढ्यांमध्ये गेलं, आपलं पाणी त्या ठिकाणी प्रदूषित झालं. सर्व शहरांमध्ये लोक वाढल्यामुळे कचऱ्याचे ढीगच ढीग जमा झाले, कचऱ्याचा निचरा करण्याकरता व्यवस्था उभ्या राहिल्या नाहीत. आणि एकूणच आपण जर बघितलं तर शहराचं जीवन हे कुठेतरी त्या ठिकाणी खाली जाताना आपल्याला पाहायला मिळालं. 60 वर्ष याच्याकडे कधी लक्ष दिलं गेलं नाही. पण मला सांगताना आनंद वाटतो, आपले मोदीजी ज्यावेळी 2014 साली पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले त्यावेळी मोदीजींनी सांगितलं, गावाचा विकास जसा महत्वाचा आहे तसा शहरांचा विकास महत्वाचा आहे. आपल्या देशाचा 65% GDP हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती, शिक्षण आणि आरोग्य हे सगळं शहरांमध्ये त्या ठिकाणी तयार होतं. आणि म्हणून शहरांमध्ये विकास केला पाहिजे. शहरात राहणारा गरीब, शहरात राहणारा मध्यमवर्गीय याचं जीवनमान उंच झालं पाहिजे याकरता प्रयत्न केला पाहिजे. आज आपण बघा, महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राचे 6.5 कोटी लोक हे 40,000 गावांमध्ये राहतात, पण त्याच वेळी तेवढेच 6.5 कोटी लोक हे या ठिकाणी चंदगड असेल, आजरा असेल, गडहिंग्लज असेल, अशा केवळ 400 शहरांमध्ये राहतात. म्हणजे 40,000 गावांमध्ये अर्धी लोकसंख्या आणि 400 शहरांमध्ये अर्धी लोकसंख्या. या अर्ध्या लोकसंख्येकरता आवश्यक त्या सोयी शहरांमध्ये जर आपण केल्या तर ही शहरं विकासाची केंद्र बनतील, ही रोजगाराचे केंद्र बनतील, जनसामान्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करू शकतील. आणि म्हणूनच देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहर विकासाच्या योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत शहराची योजना, स्वच्छ भारत शहरी मिशन, प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन, रोजगाराचं शहरी मिशन, अशा अनेक योजना सुरू केल्या आणि लाखो कोटी रुपये मोदीजींनी पहिल्यांदा शहरांच्या विकासाकरता देणं सुरू केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील मोदीजींनी या ठिकाणी जे काही अमृत योजना आहे त्या योजनेतनं 50,000 कोटी रुपये आपल्याला दिले आणि आज आपल्या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं चालली आहेत. आणि म्हणूनच आज आपण बघा, या ठिकाणी शिवाजी पाटील हे आपले आमदार झाल्यानंतर त्यांनी सातत्याने या ठिकाणी विकासाचा निधी आमच्याकडनं खेचून आणला. आज ते आमदार नव्हते तेव्हाही माझ्याकडनं 104 कोटी रुपयाची कामं ते घेऊन गेले होते. आता 82 कोटीची भूमिगत गटार योजना, विजेच्या तारांकरता 56 कोटी रुपये, जांभळी धरणापासून पाणी पुरवठ्याकरता 26 कोटी रुपये, समाज कल्याणचे 15 कोटी रुपये, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पोर्ट्स अकॅडमी करता 5 कोटी रुपये, उद्यानाकरता त्या ठिकाणी 1 कोटी रुपये, रवळनाथ मंदिराच्या सुशोभीकरणाकरता त्यांनी 2.5 कोटी रुपये, वेगवेगळ्या मंदिरांकरता 20 कोटी रुपये. त्यासोबत त्यांनी एक अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं. खरं म्हणजे खूप कमी लोकांना रस्त्याचं महत्व कळतं. रस्ता, एखादा महामार्ग हा एखाद्या इलाक्याचं भाग्य बदलून टाकतो. जिथे महामार्ग जातो तिथे खऱ्या अर्थानं उद्योग जात असतो, तिथे रोजगार निर्मिती होत असते. आणि शिवाजी पाटलांनी या ठिकाणी शक्तीपीठ मार्गाच्या समर्थनार्थ मोर्चाच काढला आणि त्यांच्या म्हणण्याखातर आम्ही दुसरीकडे असलेला शक्तीपीठ महामार्ग चंदगडकडे वळवला. आणि आता चंदगडवाले गोव्यापर्यंत काही मिनिटातच पोहोचणार आहेत. असा महामार्ग, 90,000 कोटी रुपयाचा महामार्ग आपण या ठिकाणी तयार करतोय. पण नुसता महामार्ग तयार करून थांबणार नाही, या महामार्गाच्या लगत लॉजिस्टिक पार्क तयार करणार, तिथे MIDC तयार करणार आणि त्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या सोयी आपल्याला करायच्या आहेत. आणि एवढंच नाही तर शिवाजी पाटलांनी सातत्याने आमच्या डोक्यावर प्रहार करून करून आमच्या डोक्यात हे बिंबवलं की महाराष्ट्रामध्ये तुम्ही सातत्याने त्या ठिकाणी महाबळेश्वर आणि माथेरानबद्दल बोलता, पण त्याही पेक्षा चांगलं आमचं चंदगड आहे, त्यामुळे याचा आराखडा तुम्ही तयार करा. आता चंदगडला या ठिकाणी एक या संपूर्ण पर्यटनाचं हब म्हणून तयार करण्याकरता आपण एक आराखडा तयार करतो आहोत आणि त्यातनं पर्यटनाच्या मोठ्या सोयी या ठिकाणी करू. पण पर्यटनाच्या नकाशावर हे कधी येईल? ज्या दिवशी शक्तीपीठ महामार्ग बनेल त्या दिवशी चंदगडला कोणीच थांबवू शकणार नाही. आणि म्हणून मोठ्या माध्यमातून या ठिकाणी आज वेगवेगळ्या प्रकारची कामं आपण केली. आज आपण बघा, पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, सांडपाण्याच्या योजना असो, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असो, आता आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्वीच्या काळामध्ये कचरा पडून राहायचा, आता आपण योजना आणली, कचरा उचलला जातो आणि आपण कचरा उचलून त्याच्यावर प्रक्रिया करतो. आता कचऱ्यापासून कोळशासारखे पेलेट तयार करतो, कचऱ्यापासून खत तयार करतो, कचऱ्यापासून विद्युत निर्मिती करतो, कचऱ्यापासून गॅसची निर्मिती करतो. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपल्या तीनही नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कचऱ्यावर पूर्ण त्या ठिकाणी क्षमतेनं प्रक्रिया करून या तीनही नगरपालिकेच्या क्षेत्रांना पूर्णपणे प्रदूषण मुक्त करण्याकरता या ठिकाणी आपण पुढाकार घ्यावा आणि आम्ही त्याकरता आवश्यक तो सगळा निधी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. खरं म्हणजे या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की वेगवेगळ्या मागण्या आमच्या समोर शिवाजी पाटील यांनी केल्या. शिवाजी पाटील, तुमच्याकरता हा देवेंद्र फडणवीस एक कोरा बेअरर चेक आहे. तुम्ही आमदार नव्हते तर तुम्हाला 104 कोटी रुपये दिले, तर आता आमदार झाल्यानंतर तुम्ही चिंता करू नका, एक एक मागणी तुमची या ठिकाणी पूर्ण केल्याशिवाय मी थांबणार नाही. विशेषतः तुम्ही आमच्या बहिणींकरता मागणी केलेली आहे. आज बघा, ज्यावेळी आपल्या 23 नोव्हेंबर 2024 ला विधानसभेचा निकाल आला आणि एक अतिशय भव्य अशा प्रकारची मेजॉरिटी आपल्याला मिळाली. ही मेजॉरिटी मिळाल्यानंतर आपलं सरकार स्थापन झालं आणि काही लोक बोलायला लागले, हे भाजप महायुतीवाले आता यांना इतक्या मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी मिळाली, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण शिवाजीराव, आता केवळ लाडक्या बहिणी करून चालणार नाही. तुमच्यावर आणि आपल्या या तीनही उमेदवारांवर या ठिकाणी सुनील कानेकरजी, अशोकजी आणि गंगाधरजी, तुमच्या तिघांवर जबाबदारी टाकून जातो. तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे, पण निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी तुम्ही लखपती दिदी केलं पाहिजे. लखपती दिदीचा कार्यक्रम आता या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या 1.5 वर्षामध्ये 50 लाख लाडक्या बहिणी ऑलरेडी लखपती दिदी झाल्या आहेत. हे वर्ष संपता संपता म्हणजे पुढचं वर्ष संपता संपता 1 कोटी लाडक्या बहिणी या लखपती दिदी होणार आहे. आणि आपल्याला हा सिलसिला चालूच ठेवायचा आहे. लखपती दिदी म्हणजे माझी जी बहीण वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवेल तिलाच लखपती दिदी आम्ही म्हणू. अशा प्रकारच्या लखपती दिदी चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज मध्ये आपल्याला तयार करायच्या आहेत. बंधू भगिनींनो, आज खरं म्हणजे मी हे सांगण्याकरता आलो आहे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं 184 खेड्याचा देव खळकनाथ असणाऱ्या चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीत या ठिकाणी आपल्याला आपल्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आपण बघा, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, आम्ही आश्वासन पूर्ण करणारे लोक आहोत. आमच्या शिवाजी पाटलांनी काही गावांचा मुद्दा मांडलाय. क्लास 2च्या जमिनी आहेत, त्या ठिकाणी त्यांना त्याची मालकी मिळत नाही. शिवाजीराव, या विधानसभेच्या सत्रामध्ये मी या गावांची बैठक लावून त्यांचा प्रश्न सोडवून देईन आणि त्यांनाही त्या ठिकाणी कशा पद्धतीनं एक प्रकारे त्यांच्या जमिनीचा हक्क मिळाला पाहिजे हा प्रयत्न आपण या निमित्ताने करू. बंधू भगिनींनो.
आज आपल्याला एक मोठं परिवर्तन करायचं आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं या सगळ्या भागामध्ये राहणाऱ्या लोकांचं जीवनमान हे उंच करायचं आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक सकारात्मक परिवर्तन करायचं आहे आणि त्याकरता आवश्यकता कशाची आहे तुम्ही विचार करा. मोदीजी लाखो कोटी रुपये देत आहेत, महाराष्ट्राला हजारो कोटी रुपये मिळत आहेत. ते हजारो कोटी रुपये आम्ही देखील प्रत्येक नगरपालिकेला पाठवणार आहोत. पण त्या नगरपालिकेमध्ये आपल्या विचाराचा जर त्या ठिकाणी नगराध्यक्ष असला तर तो योग्य पद्धतीनं काम करेल आणि तो जर नसला तर त्या ठिकाणी त्या पैशाचं काय होईल हे सांगता येत नाही. त्यांनी जागच्या जागी पैसे मुरवले तर आम्ही कितीही पैसा तुम्हाला पाठवला तरी देखील या ठिकाणी तुमच्या जीवनात परिवर्तन होणार नाही. पण भारतीय जनता पार्टी युतीचे अध्यक्ष आणि नगरसेवक निवडून दिले, ते चांगलंच काम करतील, पण काही कारणाने ते चुकले तर त्यांचा कान धरण्याकरता आम्ही आहोत. दादा आहे, शिवाजीराव आहे, महाडिक साहेब आहेत, सगळ्या नेते मंडळी आहेत. पण दुसरा जर चुकला तर आम्हाला त्याला काही म्हणता येणार नाही. आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. पण हे परिवर्तन घडवण्याकरता तुमचा आशीर्वाद हवाय, हे परिवर्तन घडवण्याकरता तुमचा पाठिंबा हवाय. मी तर तुम्हाला हे सांगण्याकरता आलेलो आहे, आम्हाला या चंदगडचा चेहरा बदलायचा आहे, याला विकसित अशा प्रकारचा हा तालुका करायचा आहे. आणि शिवाजीराव, तुम्ही एक अजून मागणी केली आहे, हे खरं आहे. तुम्ही कोल्हापूरपासनं 200 किलोमीटर दूर आहात, तुम्हाला प्रत्येक गोष्टी करता त्या ठिकाणी कोल्हापूरला जावं लागतं. आणि म्हणून या चंदगडमध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय हे देखील आम्ही या ठिकाणी मंजूर करतो आहोत. तुम्हाला कधी दूर जाण्याची आवश्यकता पडणार नाही. बंधू भगिनींनो, बोलायचं तर खूप आहे, पुढच्या दोन सभा आहे, जास्त वेळ लावला तर हेलिकॉप्टर उडणार नाही आणि तुम्ही पुढच्या सभेला पोहोचू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला जाता जाता एवढीच विनंती करतो, 2 तारखेला कमळाचं बटन आपल्याला दाबायचं आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष आपली चिन्ह आपल्याला माहिती आहे. 2 तारखेला आपल्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. अरे 2 तारखेला आपल्या पक्षाची काळजी तुम्ही घ्या, त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांना विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांचा या ठिकाणी सत्कार बालाजीची मूर्ती देऊन आपण या ठिकाणी करावी. महाराष्ट्रात देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ, जनतेच्या मनातील हे नवीन.